कोणाची गुंडगिरी किती आहे, त्याला कसं थांबवायचं हे बी निर्णय मीच घेणार.
अरे बांगड्या भरा ना साल्या हो, कशाला राजकारण करता?
आता पालकमंत्री पदाच्या वाटपानंतर शिवसेना शिंदे गटाचे दोन नेते भिडल्याचं पाहायला मिळतंय. छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्रीपद हे संजय शिरसाट यांच्याकडे देण्यात आलंय. यावरून जिल्ह्यात पक्षातच नाराजी आहे. एका कार्यक्रमात बोलताना अब्दुल सत्तार यांनी थेट संभाजीनगरमध्ये येऊन बघून घेण्याचा इशारा शिरसाट यांना दिला होता.
सिल्लोड, अरे सिल्लोड काय, मी संभाजीनगर औरंगाबाद मध्ये येतोय आणि त्याची कोणाची गुंडगिरी किती आहे, त्याला कसं थांबवायचं हे बी निर्णय मीच घेणार आणि येणार. तुम्ही तर सिल्लोडला यायला इतकं सोपं नाहीये, परंतु मी संभाजीनगर औरंगाबादला येणार आणि हजारो लोकांचे प्रश्न या ठिकाणी collector, commissioner, SP, IG, DIG, panchayat समिती, जिल्हा परिषद, सर्व गोर गरिबाची कामं इथे राहून बसून करणार.
दरम्यान यामुळे वाद निर्माण झाला असून संजय शिरसाट यांनी अब्दुल सत्तार यांना दम दिलाय. ते म्हणाले, मेळावा घ्या, वाढदिवस साजरा करा, आमच्या नादाला लागले तर सोडणार नाही. आमचा शिवसैनिक अजूनही जित्ता आहे. कसली गुर्मी आणि मस्ती आहे. पालकमंत्री काय असतो दाखवतो. बांगड्या भरा साल्यांनो, आमच्या नादाला लागू नका, असा संजय शिरसाट यांनी नाव न घेता अब्दुल सत्तार यांना इशारा दिलाय. मी 5 वर्ष पालकमंत्री राहणार आहे. राज्याचं काम जिल्ह्यातून करू. दादागिरीचे जे वारे सुरू आहेत ते संपवायचे आहेत. या शहराला लागलेली कीड आपण संपवलेली आहे आणि दुसरी संपवायची आहे, असं ते म्हणाले. अब्दुल सत्तार यांच्याकडे त्यांचा इशारा होता.
आमच्या नादाला लागाल सोडणार नाही, हे तेवढंच खरं आहे. आम्ही कुणाच्या नादाला लागत नाही, पण आमच्या नादाला लागला तर आमच्यातला शिवसैनिक आजही जिवंत आहे. आम्ही आमचा शिवसैनिक मेलेला नाही, आम्ही बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. ज्याला कळायचं त्याला कळालं पाहिजे. संजना, चिंता करू नको रे, हे आम्ही सगळेजण आहोत ना तुझ्या पाठीशी. जिल्ह्याचा पालकमंत्री काय असतं ना, मी दाखवून देतो तुम्हाला. थांबा. बिचारी उभी राहिली, तिला पाडायला पैसे लावतात एका महिलेसाठी. अरे बांगड्या भरा ना साल्या हो, कशाला राजकारण करता?
शिंदे गटातील हे दोन्ही नेते भिडल्यामुळे पक्षातील अंतर्गत वाद आता चव्हाट्यावर आलाय. Bureau report, Maharashtra news 24.